मागील दोन तीन महिन्यामध्ये अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर शहर, तोफखाना पोलीस स्टेशन तसेच इतर परिसरामध्ये इतर पोलीस स्टेशनला चेन स्नॅचिंगचे गुन्हे दाखल झालेले होते. एल सी बीचे ए पी आय थोरात आणि पथकाने या सर्व ठिकाणचे C C T V footage आणि तांत्रिक विश्लेषणाद्वारे रेकॉर्डवरील आरोपी नामे विनोद गंगाराम पवार हा असल्याचं निष्पन्न केलेलं होतं. त्याप्रमाणे पथकाने त्यांच्यावर पाळत ठेवली होती. आज पथकाला सदर इसम हा तारकपूर बसस्टँड इथे आल्याची माहिती होती. त्याप्रमाणे पथकाने सापळा रचून रेकॉर्डवरील गुन्हेगार विनोद गंगाराम पवार, राहणार सिडको झोपडपट्टी, नाशिक याला ताब्यात घेतलं आहे. त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याला विचारपूस केली असता तर C C T V footage दाखवले असता त्याने त्याचा साथीदार किशोर अशोक धोत्रे याच्यासोबत हे गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. त्याप्रमाणे संगमनेर शहर येथील दोन, तोफखाना येथील एक आणि लोणी पोलीस स्टेशन येथील एक असे चार चेन स्नॅचिंगचे गुन्हे उघडकीस आणण्यामध्ये पथकाला यश आलं आहे. त्याच्याकडनं साधारण तीन लाख पंचावन्न हजार रुपयाचे सोन्याचे दागिने हे जप्त करण्यात आलेले आहेत.